चुकलं माझं, कारण परिस्थिती अशी आहे, त्या माणसाला प्रेम, जिव्हाळा आणि आस्था त्या माणसाला काडी मात्र नाही. त्या माणसाच्या मनामध्ये थोडीफार बी आस्था नाही. तो माणूस समोर भेटावा, त्याला नमस्कार करावा एवढ्याही पात्रतेची व्यक्ती त्या ठिकाणची नाहीये. आपण त्या ठिकाणी जाणार. तुम्हाला पटणार नाही, गिरीश महाजन साहेबांना भेटलो, आपण पण भेटलो त्या ठिकाणी, बघितलं असेल. तो माणूस जळगावची जेव्हा मंडळी तिथे भेटायला गेले तेव्हा ते 6 महिन्याचे का तुम्ही? नाही नाही म्हणलं, 9 महिन्याचे तुम्ही. तसे तर आम्ही 11 महिन्याचे आहोत, पण तुमच्यामध्ये 9 महिन्यामध्ये 6 महिन्यामध्ये झाल्या. हे एवढ्या एवढ्या गैबानी माणसं आहेत, यांना ह्या गोष्टीचं भानच त्या लोकांना नाही. ते महाराष्ट्राचं राजकारण चालू शकतात. माझी प्रशासक आणि पोलीस डिपार्टमेंटला पण माझी विनंती आहे, हे जी मुलं बसलेली ती येडी मुलं नाही. येड्या मुलाला या सरकारने कशा पद्धतीने येड्यात काढू शकतं ते पुन्हा एकदा सिद्ध करून दिलंय शिकलेल्या माणसाला. आणि त्या सगळ्या मंडळींना माझी विनंती आहे, पोलीस डिपार्टमेंटला माझी विनंती आहे की हे मुलं दंगा करणारी नाही, प्रेमाची मुलं आहे, हक्काची मुलं आहे. फक्त आणि फक्त 11 महिने आमचा कार्यकाळ संपलेला आहे. 11 महिन्यामध्ये जे आम्हाला पत्र प्राप्त झाले, या पत्रातून तुमच्या घरातील एक व्यक्ती कुठेही कामाला लावा, बस आम्ही त्या ठिकाणी लागून जाऊ. बरोबर ना? 11 महिने काम झाले आमचं. 11 महिन्यानंतर आम्ही फक्त तुम्हाला दंगा करणार नाही, तोफा करणार नाही. फक्त 11 महिन्यानंतर तुमच्या घरातील तुमच्या एखाद्या व्यक्तीला किंवा तुमच्या मुलाला किंवा नातेवाईक पत्र आम्हाला देणार आहे, त्या प्रमाणपत्रावर.